शिहू बेणसे विभागातील जनता वीज समस्येने हैराण, वीज वितरण कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा. वीज वितरण विरोधात शिहू बेणसे विभागातील जनतेत संतापाची लाट उसळली असून वीज प्रश्नावर बेणसे सिद्धार्थनगर येथे ग्रामस्थांची महत्त्वपूर्ण बैठक झाली असून 2 दिवसात वीज पुरवठा सुरळीत करा, अन्यथा वीज वितरण कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे. शिहू बेणसे विभागाची वीज समस्या मागील अनेक वर्षांपासून जैसे थे दिसून येते. वर्षाचे 12 महिने उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा कोणत्याही ऋतूत वीजबत्ती गुल होऊन विजेचा लपंडाव सुरूच असतो. वर्षानुवर्षे वीज वितरण विभागाकडून जनतेला वेठीस धरले जाते. आज घडीला पावसाळा सुरू असून दिवसा आणि रात्री सातत्याने वीजबत्ती गुल होत असल्याने शिहू बेणसे विभागातील जनता प्रचंड त्रासली आहे.
मी 1994ला सरपंच होतो, पण त्या 1994पासून आजपर्यंत या इलेक्ट्रिसिटी बोर्डाच्या ऑफिसरांना आणि इतर कर्मचाऱ्यांनासुद्धा त्यांच्या वेळोवेळी मी अर्ज विनंत्या पण करत होतो आणि अजून करत आहे. आज माझं वय 77-78 वर्ष आहे, तरी अजून विनंत्या करतो, अर्ज देतो आहे. पण आम्हाला जसं काय म्हणतात ना की हातावर गुळ देतात आणि आपलं समाधान करतात, त्याप्रमाणे आमचं ते समाधान करतात. पण हा बेणसे गाव किंवा शिव विभाग हा एकदम खाडीच्या पलीकडे अंदमान निकोबारसारखं आम्हाला तरी केलेलं आहे की लाईट ही कासू विभागातून येतो आहे, ती कासू विभागातून कोलेटी, कोलेटीहून खाडी, खाडीतून कुठं ते कारणं सांगतात, ते खाडीत पोल तुटला आहे किंवा तो वायर तुटली किंवा ते गाणं इथे वायर तुटली, जांबोशीला वायर तुटली, आमटेमला वायर तुटली, अशी नको नको ती कारणं सांगतात. पण हे कारण नाही, तर ह्यांची वीज ही विकली जातोय आणि कुठल्या कंपनीला विकली जातोय ते पण आम्ही सिद्ध करू. पण ह्याबाबत जसं आम्ही बेणसे मंदिरात एका वायरमॅन इलेक्ट्रिसिटी बोर्डाच्या अधिकाऱ्याला कोंडून ठेवलं होतं आणि ज्या वेळेस त्यांनी ते प्रश्न सोडवला तेव्हा त्याची सुटका केली. आधी मोठमोठे अधिकारी आले होते तालुक्याचे, जिल्ह्याचे, तेव्हा त्यांना आम्ही सोडला आणि त्यावेळेसच आम्ही त्यांना मारणार होतो. पण आम्ही सनदशीर मार्गातली लोकं आहोत. सनदशीर मार्गातली लोकं असल्यामुळं आम्ही विचार करतो, पण या विचाराचा फायदा ह्या इलेक्ट्रिसिटी बोर्डाने जास्त आमचा उचललेला आहे. तेव्हा ह्यापुढे आम्ही आता फायदा उचलून देणार नाही. तर इथं कोण येईल अधिकारी, त्या अधिकाऱ्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि लवकरच या 2 ते 4 दिवसात बेधडक आंदोलन पेण इलेक्ट्रिसिटी बोर्डावर, तालुक्याच्या इलेक्ट्रिसिटी बोर्डावर काढल्याशिवाय राहणार नाहीत.
वीज वितरण विभागाच्या विरोधात जनमानसातून असंतोषाची लाट उफाळून आली आहे. आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका, पळता भुई थोडी करू, असा संताप व्यक्त केला जात आहे.
शिहू बेणसे हा ग्रामीण भाग असून पेण तालुक्यातील सगळ्यात शेवटचा टोकाचा भाग आहे आणि आमची लाईट ही पेणवरून वडकल फेडरवरून पांडापूर, पांडापूर मार्गे कोलेटी आणि कोलेटी मार्गे बेणसे, गांधे चोळे अशी लाईन गेलेली आहे. परंतु याच्यामध्ये आम्ही गेली 10 वर्षे ह्या लाईटवाल्यांच्या ऑफिसरला भेटून प्रत्येक वेळी सांगत असतो की आम्हाला लाईट ही पर्यायी व्यवस्था करा, एकतर पवनार फेडरवरून लाईट द्या किंवा नागोठणे फेडरवरून लाईट द्या. परंतु ही जी आंबा खाडीच्या नदीतून आलेली पोल आहेत, वायर आहेत, वीज वाहक तारा आहेत, त्या वारंवार या पावसामुळे किंवा थोडा तरी वारा आला तरी तुटतात आणि त्याचा हा त्रास आमच्या हा ग्रामस्थांना, गरिबांना, गोरगरिबांना, लहान मुलांना, आदिवासींना, ज्येष्ठांना सगळ्यांना त्रास सरकार होते. आम्ही निवेदन देऊन तर अक्षरशः थकलोत. हे ऑफिसर्सनी फक्त करतो सांगतात, परंतु कोणत्याही कागदावर कारवाई झालेली आजपर्यंत दिसत नाही. 10-10 मिनिटांनी, 5-5 मिनिटांनी लाईट जाते, वारा नाही, पाऊस नाही, ऊन नाही, तरीसुद्धा लाईट जाते. अक्षरशः ही महिला मंडळ आणि हे सगळे ग्रामस्थ त्रस्त झालेत आणि आक्रमक झालेत. आता जनतेचा उद्रेक झाल्याशिवाय मात्र ह्या राहणार नाही. प्रत्येक वेळी किती वेळा निवेदन द्यायचे, सारखं सारखे निवेदन द्यायचे, फोन करायचे, येईल लाईट, अरे त्याचा काहीतरी आम्हाला रिप्लाय द्या, कुठं लाईन तुटले त्याचा फोटो पाठवा आम्हाला, किंवा त्याचा काहीतरी आम्हाला पुरावा द्या की इथे लाईट तुटलं, वडकलला लाईट तुटले, आमटेमला, नुसतं सांगता तुम्ही तोंडी आणि लाईट तर नक्की कुठे जाते किंवा चोरी तर होत नाही, हे पण याच्यामध्ये शंका आम्हाला आज येतोय. प्रत्येक वेळी आम्ही लाईटचे निवेदन देऊन अक्षरशः थकलोय. आता डायरेक्ट जनतेचा उद्रेक होईल आणि आम्ही या ऑफिसरच्या कार्यालयावर धडक मोर्चा हे येत्या 1-2-3 दिवसामध्ये आम्ही घेऊन जाणार आहोत. ही आमची प्रतिक्रिया आहे.
वीज समस्येसंदर्भात आज बेणसे सिद्धार्थनगर येथे बैठक पार पडली. या बैठकीत वीज वितरण विभागाने 2 दिवसात वीज पुरवठा सुरळीत केला नाही तर पेण वीज वितरण कार्यालयावर भव्य मोर्चा काढून अधिकाऱ्यांना घेराव घालू असा इशारा यावेळी देण्यात आला. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.